जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 17 जून इसवी सन 1662. बाजी सर्जेराव जेधेंना दिलासा देण्यासाठी पाठवलेले पत्र. शाहिस्ते खान स्वराज्यात येऊन 2 वर्षे झाली होती. स्वराज्यात येताच मुघल सैन्याने लुटालूट आरंभली होती. शाहिस्ते खानाने चाकण, पुणे प्रांत ताब्यात घेऊन लाल महालात तळ ठोकला होता. मोगली सैन्याने शिरवळ भागातही गुरेढोरे व धान्याची पेवे लुटून न्यायला सुरू केले होते. आक्रमक बनलेल्या मोगलांनी भोर, रोहिडा भागातही हालचाली सुरू केल्या होत्या. कान्होजी जेधेंच्या मृत्यूनंतर या भागाची देशमुखी बाजी सर्जेराव जेधे सांभाळत होते. मुघल सैन्याच्या दबावामुळे जेधेंचे सैन्य व नोकर आपला मुलूख सोडून शिवाजी महाराजांच्याकडे नोकरीसाठी जाऊ लागले. त्यामुळे बाजी जेधेंनी महाराजांना पत्र पाठवून आपले लोक येतील त्यांना नोकरीवर ठेवून घेऊ नये अशी विनंती केली होती. यावेळी महाराजांनीही बाजी जेधेंच्या पत्राला लागलीच उत्तर पाठवून दिलासा दिला होता. त्यात महाराज म्हणतात, तुमचे लोक हुजूर येतीस त्यास साहेब ठेवणार नाहीत, तुमचे तुम्हापासी हिरावून पाठवतील. बाजी सर्जेराव जेधेंना दिलासा देण्यासाठी पाठवलेले पत्र. 27 जून इसवी सन 1677. मराठे शेरखानाच्या पाठलागावर. वाटेत अकल नायकाचे अरण्य होते. त्यात शेरखान व पाठोपाठ महाराजांचे घोडेस्वार शिरले. शेरखानाच्या 500 पठाणांनी या अरण्यात मराठ्यांना रोखून धरण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे रात्री 2 तासपर्यंत दोन्ही सैन्याची धूमचक्री उडाली. पण मध्यरात्रीनंतर चंद्र खाली गेला तोच शेरखान काही हत्ती घोडे घेऊन दक्षिणेकडे भुवनगिरी पट्टणकडे निसटला. मराठ्यांची एक तुकडी तशीच पुढे त्यांच्या पाठलागावर निघाली व दुसऱ्या तुकडीने खानाचे 270 घोडे, 20 उंट, कित्येक बैल, तंबू, नगारे वगैरे पकडून महाराजांकडे आणले. महाराजांचा मुक्काम यावेळी तेवणा पट्टणच्या दक्षिणेस एका कोसावर होता. तिरुवाडीचा किल्ला शेरखानाच्या सासऱ्याने अजून झुंजत ठेवला असल्यानेही महाराजांचे काही सैन्य तिथे वेढा देऊन बसले.
शेरखानाच्या पाठलागावर गेलेल्या दुसऱ्या तुकडीने पुन्हा 200 घोडे व 400 हत्ती पकडून आणले. फक्त 100 स्वारांनिशी शेरखान भुवनगिरीपट्टणच्या किल्ल्यात निसटून गेला. मराठ्यांनी तिकडेही त्याचा पाठलाग सुरू ठेवला. 27 जून इसवी सन 1680 शिवराज्ञी श्रीमंत महाराणी पुतळाबाईसाहेब सती गेल्या. महाराजांचे मन जाणणाऱ्या दुसऱ्या शिवराज्ञी म्हणजेच महाराणी साहेब पुतळाबाई साहेब. जन्मभर पुरेल अशा महाराजांच्या जोड्याची साथ घेऊन सकल सौभाग्य संपन्न श्रीमंत पुतळाबाई साहेब महाराजांचे जोडे उराशी कवटाळून शांतपणे संभाजी महाराज व राजाराम महाराज यांच्या उपस्थितीत धीरोदात्तपणे सती गेल्या. आजही ज्या शिळेवर पाय ठेवून पुतळाबाई साहेब सती गेल्या ती सतीशिळा किल्ले रायगडावर पाहावयास मिळते. 27 जून इसवी सन 1708 सेनापती धनाजी जाधव यांची पुण्यतिथी. जन्म 1650. शिवकाळामध्ये धनाजी जाधव यांनी सेनापती प्रतापराव गुजर आणि सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली विशेष पराक्रम केला. यामध्ये उंबरखिंडीची लढाई 1661, उमराणीचे युद्ध 1672, नेसरीचे युद्ध 1674, कोपल बहादूर विंडा तसेच सावनूरची लढाई अशा अनेक मोहिमांमध्ये धनाजीरावांनी पराक्रमाची शर्थ केली आणि स्वतःची मुद्रा शिक्का तयार करून शिवचरणी तत्पर धनाजी जाधव किंकर असा बहुमान प्राप्त केला. या मुद्रेमध्ये त्यांनी स्वतःला किंकर म्हणजे सेवक अगर चाकर असे म्हटले आहे. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्यानंतरच्या प्रतिकूल काळात स्वराज्याचे रक्षण करणारे सेनापती म्हणून धनाजी जाधव यांचा उल्लेख केला जातो. त्यांच्या सेनापतीबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात असेल तरी समकालीन संदर्भातून धनाजी जाधव यांनी अतुलनीय कामगिरी करत सेनापतीपद सांभाळले.